तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला आजसुद्धा जे राज्यातील वातावरण आपल्याला हवामान जे आपल्याला पूर्णपणे कोरडे पाहायला मिळाले. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता या तारखेपासून पुन्हा एकदा जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. तर त्याच आधी आपण जे आहे आता उद्या दिनांक आहे 6 October आणि आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे हे सविस्तर हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचे वातावरण सध्या आपल्याला सध्या नाहीच आहे. तसेच आता जे आहे आज आहे 5 October आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील हवामान आपल्याला पूर्णपणे कोरडे पाहायला मिळाले. आणि आपण मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज 5 तारखेदरम्यान हवामान कोरडे राहील. तसेच आपल्याला जे आहे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे आज रात्रीसुद्धा हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळणार आहे. कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. सगळीकडे जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आज रात्रीच्या दरम्यान. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आता उद्याच्याला जे आपल्याला उद्या आहे 6 October आणि उद्या 6 ऑक्टोबरच्या दरम्यान आपलं राज्यातील हवामान आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहणार आहे. उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे फक्त शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यातील फक्त सोलापूर भागामध्ये आणि आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. आणि आता जे आहे कुठेही आपल्याला कोणत्याही भागामध्ये उद्याच्या दरम्यान जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले काही शेतीची जी कामे करायची असेल तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करू शकतात, कारण की राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आहे हवामान जे आहे उद्यासुद्धा सकाळपासून ते रात्रीपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर आता शेतकरी मित्रांनो जे आता राज्यामध्ये पाऊस कधी येणार तर याबद्दल शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की राज्यामध्ये आता पाऊस कधी येणार, की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मागं सांगत होते की शेतकरी मित्रांनो मग की 6 तारखेला पाऊस येणार, 6 तारखेला राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो आता 6 तारखेला म्हणजे उद्याच्याला आहे 6 तारीख, परंतु उद्यासुद्धा जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर आता राज्यामध्ये पाऊस कधी येणार तर शेतकरी मित्रांनो 8 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि फक्त 8 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. 8 तारखेच्या दरम्यान मंगळवारी तर मंगळवारीच्या दरम्यान मंगळवारी जे आपल्या शेतकरी मित्रांनो 8 तारखेच्या दरम्यान राज्यातील फक्त पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि त्यानंतर 9 तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे 9 तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तसेच जे आपला मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भाग, पुणे, मुंबई या भागामध्ये आपल्याला 9 तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तो बी पाऊस सायंकाळच्या दरम्यानच पडणार आहे आणि सायंकाळच्या दरम्यानच राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि 10 तारखेला सुद्धा तसेच वातावरण राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा 10 तारखेदरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस राहील 10 तारखेदरम्यान. पुणे, मुंबई या कोकण भाग, लातूर तसेच जे आहे सोलापूर वगैरे या सगळ्या भागामध्ये तसेच विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल 10 तारखेच्या दरम्यान. आणि 10 तारखेदरम्यान फक्त जे आहे जो पाऊस पडणार नाही तो फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही. उत्तर महाराष्ट्रातील जो जे भाग आहे उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये 10 तारखेपर्यंत काय पाऊस नाही. फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये 9 तारखेला पाऊस सुरू होईल. 9 तारखेला थोडाफार पडेल, 10 तारखेला अजून वाढेल, 10 तारखेला अजून पावसाचा जोर वाढेल. आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये 8 तारखेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे 9 तारखेदरम्यान पावसाला सुरुवात होईल, 9-10 तारखेदरम्यान. आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहे, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, जळगाव वगैरे या सगळ्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला जे आहे 11 तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे 11 तारखेदरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, 8 तारखेला पावसाला सुरुवात होईल. 8 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये राहील. 9 तारखेला मराठवाड्यातील काही भागामध्ये पाऊस पडेल आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये राहील. आणि 10 तारखेला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस राहील, विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील, पश्चिम आपलं कोकण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे 11 तारखेदरम्यान पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्यामध्ये 9 तारखेदरम्यान पावसाला सुरुवात होणार आहे विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये. आणि 8 तारखेदरम्यान पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. आणि मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा आपल्याला 9 तारखेदरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे जे आहे शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि या हवामानामध्ये जर काही बदल झाले तर आपण शेतकऱ्यांना जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगू. आणि हा तसेच जे आहे आता जे आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी पाहिलेला आहे. उद्यासुद्धा राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर सोमवार म्हणजे जे मराठवाड्यामधील जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये 8 तारखेपर्यंत राज्यातील हवामान मराठवाड्यामधील हवामान असेच कोरडे राहणार आहे. आणि 9 तारखेदरम्यान राज्यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. 9 तारखेला बी थोडाफार पाऊस पडणार आहे, तो बी सायंकाळच्या दरम्यान राहील मराठवाड्यामध्ये. आणि 10 तारखेदरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच नगर भागामध्ये सुद्धा जे आहे 10 तारखेच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. 9-10 तारखेच्या दरम्यान हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे दुपारनंतरच राहणार आहे. सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान असेच कोरडे राहणार आहे. म्हणजे मागील जे तसे झाले होते तसेच हा काही जास्त पाऊस राहणार नाही. काही भागामध्ये जास्त पडेल, काही भागामध्ये काही कमी पडेल. आणि हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे दुपारनंतर राहील. दुपारच्या दरम्यान सुरुवात होईल पावसाला, सायंकाळपर्यंत पाऊस राहील आणि दुपारपासून ते आपलं सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान असेच आपल्याला कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, जी काय आपले शेतीचे जे कामे राहिले असेल शेतकऱ्यांची, ते शेतीची कामे जे आपले शेतकऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे एकदा पावसाला सुरुवात झाली की राज्यामध्ये आता किती तारखेपर्यंत पाऊस आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी राज्यामध्ये आता पावसाला 8 तारखेपासून सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये अजून 8 दिवस म्हणजे वातावरण असेच राहील पावसाचे. तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे 2 ते 3 दिवस आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जी काय आपली शेतीची कामे राहिली असेल, कापूस वगैरे वगैरे, सोयाबीन, तर या शेतीची कामे जी आहे शेतकऱ्यांनी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये एकदा पावसाला सुरुवात झाल्यानंतर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपले शेतीचे पिकांचे जे आहे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे जे आहे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 8 तारखेपर्यंत आपले शेतीची कामे आपली करून घ्यावीत. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपले असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण जे आहे दररोजचे असेच हवामान अंदाज आपण जे आहे आज उद्याचा हवामान अंदाज आपण दरवेळेस आपण जे आहे हवामान अंदाज आपण 7 ते 8 दरम्यान या ठिकाणी टाकत असतो. आणि आपले रोजचे हवामान अंदाज पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण जो हवामान अंदाज सांगतो तो जे आहे उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना आदल्या दिवशी या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांचंसुद्धा जे आहे उद्या पावसाचे वातावरण राहणार की यामुळे शेतकऱ्यांना जे आहे यावरून त्यांचा या ठिकाणी शेतकऱ्यांसुद्धा या ठिकाणी तुमचासुद्धा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका असेच आमचे हवामान अंदाज पाहण्यासाठी. तर आपला अंदाज जे आहे रोजचे रोजचे रोज आपण या ठिकाणी 7 ते 8 दरम्यान आपण या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी टाकत असू. आणि आपल्या हवामान अंदाज पाहण्यासाठी आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.